नमस्कार. सर्वांसमोर विक्रांतचं बिंग फुटलेलं असतं. मीराने आणि तिच्या घरच्याने मिळून रात्रभर जागून केलेले हार त्यांनी चोरलेले असतात. तो त्याने ट्रकच गायब केलेला असतो. त्यामुळे रिया खूपच पिसळलेली असते. रिया विक्रांतला बोलते, डॅड मला तुझी लाज वाटते, लाज. मी तुझी मुलगी आहे हेच म्हणण्याची लाज वाटते. डॅड तू एवढ्या शेवटच्या टोकापर्यंत कसा पोचतोस रे? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया अगं काय झालंय काय तुला? अगं कोणत्या परिस्थितीत वाढलीस तू आणि तू काय करतेस? अगं श्रीमंतीत वाढलीस तू आणि तुला हे गरिबीचे डोहाळे लागलेत का? अगं रिया, रात्रभर जागून तू या मीराला हार बनवण्यासाठी मदत करतेस. तेव्हा रिया बोलते, डॅड तुला कधी यातलं सुखच कळणार नाही. खरं सांगायचं तर मीरा वहिनीनी मला सांगितलंच नाही की हार बनव म्हणून. मी स्वतः जाऊन तिथे बसले. आणि तू जर का असा विचार करत असशील ना डॅड, तर तू चुकीचं करतोयस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू असं का वागतोयस डॅड, बोल ना. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, काय आहे ना, तुला एक गोष्ट कळतच नाही रिया, तू आता जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस आणि या सर्व गोष्टी मी कधीच स्वतःला मान्य करून घेणारच नाही. तेव्हा रिया बोलते, बस डॅड, माझं लग्न झालंय आता आणि माझ्या आयुष्यात लुडबुड करणं सोडून दे डॅड, कारण मला खूप त्रास व्हायला लागलाय. तेवढ्यात मीरा बोलते, काय झालंय विक्रांत सर तुम्हाला? विक्रांत सर, तुम्ही मला त्रास देण्यासाठी तुम्ही हे काम कराल असं कधी वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा विक्रांत बोलतोय, गप्प बस, तुझी नाटकं आहेत ना ती बंद कर, कारण तुझ्या या नाटकांचा काहीच प्रभाव पडणार नाहीये माझ्यावर. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, बस, मगाचपासून रियाचे वडील म्हणून मी शांततेने बोलले, पण आता नाही या, आता मात्र मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. तुझं थोबाड बंदच ठेव. खरं सांगायचं तर तुझी लायकीच नाही आहे या घरात पाऊल ठेवायची. रिया माफ कर, पण तुझ्या बापाला मी अरेतुरे करते, कारण तुझा बाप आहेच तसा. प्रत्येक वेळेला येता जाता माझ्या नाहीतर यांच्या आयुष्यात लुडबुड करत असतो आणि याच गोष्टीचं मला वाईट वाटतं. रिया काय करू मी, तूच सांग ना. तेव्हा रिया बोलते, मीरा वहिनी तुला जे पाहिजे ते कर, कारण मी यापुढे डॅडची बाजू कधीच घेणार नाही, कधीच मी डॅडच्या बाजूने उभं सुद्धा राहणार नाही. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, ए मीरा जास्त शहाणपणा करू नकोस. अगं हजारांची ऑर्डर काय मिळाली तर स्वतःला शाणी समजतेस का? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा जे हजार हार आम्ही सगळ्यांनी मिळून बनवले होते ना, ते त्यामागे खूपच मेहनत आहे आणि ती मेहनत मात्र तुम्हाला कधीच दिसणार नाही. आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. तुम्ही प्लीज या सर्व गोष्टींपासून जर का लांबच राहिलात तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. या गोष्टी जर का इथल्या इथे थांबल्या तर बरंच होईल. त्यावेळेला लगेच रिया बोलते, बघितलंस डॅड, तुझ्यामुळे आज काय झालंय? ऑर्डर तर आम्ही पूर्ण केलीच, पण तू मात्र स्वतःच्या तोंडावर पडलायस. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तू स्वतःला वाचवू शकत नाहीस. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया तुझ्यामुळे मला हा अपमान सहन करावा लागतोय. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. तू माझी मुलगी असून सुद्धा तू माझ्या बाजूने उभी राहत नाहीस. का रिया, का असं का करतेस तू? त्यावेळेला रिया बोलते, बस डॅड, मला आता गोष्ट ताणायचीच नाही आहे. आत्ताच मला ही गोष्ट बंद करायची आहे. आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही.
तेव्हा लगेच
सुधाकरराव बोलतात, रिया तुझं बोलणं झालं असेल, पण माझं बोलणं व्हायचं आहे रिया, आणि मी तर या माणसाला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा लगेच
विक्रांत बोलते, ए सुधाकर, तुला कोण विचारतंय? तू माफ नाही केलंस ना तरी मला काहीच फरक पडत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव सुधाकर, तुझी आणि माझी बरोबरी कधी होऊच शकत नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, ते पण खरंच आहे, तुझी आणि आमची बरोबरी कधीच होऊ शकत नाही, कारण तू एक नंबरचा नीच माणूस आहेस. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, सुधाकर तोंडाला लगाम दे, तू जे काही बोलतोयस ना ते विचार करून बोल, माझ्याशी बोलतोयस तू. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अरे तोंडाला लगाम, आजपर्यंत फक्त आणि फक्त तुझा मान ठेवायचा म्हणून तुझ्याशी गप्प होतो, कारण रियाला वाईट वाटायला नको म्हणून. पण आता मात्र नाही या. आता जर का तू माझ्या मुलांच्या खाजगी आयुष्यामध्ये जर का इंटरफिअर करणार असशील तर मात्र तुझ्यासारख्या माणसाला मला धडा शिकवावाच लागेल. तेव्हा मात्र विक्रांतला खूप राग येतो आणि विक्रांत सुधाकरच्या अंगावर धावत जात म्हणतो, काय करणार आहेस रे? आणि तो त्याला झटकत असतो. तेव्हा मात्र सत्या बोलतो, ए विक्रांत गप राहा, बापपासून लांब राहायचा आधीच सांगतोय, उगाच माझ्या बापाला काय पण त्रास द्यायचा नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजीत तू जरा गप्प बसशील का? मी निस्तारेन ना हे सर्व, तुला काळजी करायची गरज नाही सत्यजीत. सत्यजीत एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी या सर्व गोष्टी एकटा निस्तरू शकतो. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, बघितलंस का, बघितलंस, अरे तुझ्या बापाला किती माज आहे ते. त्यावेळेला सुधाकरराव कसलाही विचार न करता विक्रांतच्या सटासट कानाखाली खेचतात. त्यामुळे विक्रांत चांगलाच तोंडावर पडलेला असतो. त्यावेळेला विक्रांत म्हणतो, तुझी एवढी हिंमत? त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, हो, एक बाप आपल्या स्वतःवरती जर का कोणतं संकट आलं तर गप्प बसू शकतो, पण तू मात्र माझ्या मुलांच्या आयुष्यात लुडबुड करण्याचा प्रयत्न करतोयस. तू जेव्हा माझ्याशी वाईट वागत होतास तेव्हा मी तुला एकदाही उलट उत्तर दिलं नाही. माझी मुलं मध्ये पडले ते सोड, पण मी स्वतःहून एकही शब्द तोंडातून काढला नाही. पण तू काय केलंस? तू मात्र तुझा राग सगळा माझ्या मुलांच्या आयुष्यावरती काढतोयस आणि ते मात्र मी कधीच खपवून घेणार नाही. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही आहे, तुझ्यासारख्या माणसाशी तर अजिबात नाही. त्यामुळे तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र विक्रांत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला रियाला विक्रांत बोलतो, बघितलंस का रिया, तुझ्या बापाचा या सर्वजण अपमान करतायत आणि तू मात्र गप्प आहेस. त्यावेळेला रिया बोलते, मग काय करू डॅड, कसं तोंड उघडू तूच सांग ना डॅड, मला तर भीती वाटायला लागली, भीती. डॅड तुला खरं सांगायचं तर किती वेळा सांगितलं स्वतःला सावर, पण नाही, तुला मात्र मुद्दामून आडमुठेपणा करायचाच आहे ना, म्हणून तर हे सर्व घडतंय. डॅड तूच विचार कर, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, ए विक्रांत, रियाला फितवण्याची कामं करू नकोस, कारण रिया तुझं कधीच ऐकणार नाही आणि तुझ्यासारख्या माणसाला तर ती कधीच या घरात पाऊलसुद्धा ठेवू देणार नाही. आत्ताच्या आता इथून चालतं पड आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकरने आज पहिल्यांदा विक्रांतला त्याची लायकी दाखवून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.